एकता युवा प्रतिष्ठान ढुर्जे विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. जिल्हा रायगड, तालुका म्हसळा येथे तारीख दोन चार नऊ शून्य आठ रोजी ढुर्जे गावी सन्माननीय महेंद्र जाधव यांच्या उपस्थितीत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाले. अतिशय छान नियोजन एकता युवा प्रतिष्ठान ढुर्जे ग्रामीण पदाधिकारी तसेच मुंबईकर पदाधिकारी यांनी केले होते. कार्यक्रम प्रसंगी महेंद्र जाधव मनोगत व्यक्त करताना सांगितले की तालुक्यातील विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रात आपलं ठसे निर्माण करत असतात. मात्र जीवनात शैक्षणिक क्षेत्रात खूप मेहनत करावी लागेल. कारण प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा ही ठरलेली असते, म्हणून विद्यार्थीने याकडे लक्ष दिले पाहिजे. एकता युवा प्रतिष्ठान ढुर्जे यांच्या माध्यमातून गावांमध्ये स्वखर्चाने छोटी मोठी गावहिताचे काम चांगल्या प्रकारे करत आहेत. तसेच वेगवेगळ्या उपक्रम उदा दिनदर्शिका प्रकाशन, क्रिकेट स्पर्धा, सामाजिक कार्यक्रम, विद्यार्थी गुणगौरव सोहळा, सांस्कृतिक कार्यक्रम असे उल्लेखनीय कामे करत असतात. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित श्री महेंद्र जाधव साहेब, विजय कांबळे साहेब, नरेंद्र फसफे तसेच बेटकर सर, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, मुंबईकर मंडळ ढुर्जे मोठ्या संख्येने उपस्थित होते.